संक्रांत जवळ आली की आठवते ती म्हणजे तीळ गुळाची पोळी. तर आज आपण बनवतोय मस्त अशी खमंग तीळ आणि गुळाची पोळी, जी 6 ते 7 दिवस आरामात टिकते. आपण ही अगदी कमी साहित्यात बनवतोय. पारंपरिक महाराष्ट्रीयन गुळपोळी आहे. अगदी झटपट बनते, जास्त वेळ सुद्धा लागणार नाही. तर चला मग पहिल्यांदा साहित्य बघून घ्या. एक लहान वाटी घेतली बघा, तर एक वाटी भरून हे सफेद तीळ आहेत. कढईमध्ये आपण खमंग भाजून घेऊयात. तर तीळ घ्यायचे ते ताजे, स्वच्छ आणि वास नसलेले असावेत. मध्यम आचेवरती तीळ छान फुलेपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊ. भाजताना जास्त गडबड करायची नाही, नाहीतर तिळाचा रंग बाहेरून तर बदलेल पण आतून कच्चेच राहतील. तीळ छान असे फुलले गेलेले आहेत आणि बदामी रंगावरती आले तर एका कॉटनच्या रुमालावरती काढून घेऊ आणि असे पसरवून ठेवायचे म्हणजे ते लवकर थंड होतील. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी बघा मी एका वाटग्यामध्ये एक मोठा वाटगा भरेल असा गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. पोळ्या खुसखुशीत करायच्या आहेत ना, तर त्यासाठी आपण 4 मोठे चमचे मैदा सुद्धा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालूयात आणि हे कोरडे साहित्य पहिल्यांदा मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर आपण हे तेलाचं मोहन घालतोय, म्हणजे 2 चमचे तेल घातलंय. मोहन पिठाला चांगलं लावून घेतलं की यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आणि जास्त घट्ट किंवा जास्त सैल कणिक ठेवायची नाहीये, मध्यम अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक जर घट्ट ठेवली तर लाटताना सारण पटकन पुढे सरकत नाही आणि सैल भिजवली तर पोळ्या फाटू शकतात. तर जास्त घट्ट किंवा सैल नाही अशी मध्यम कणिक भिजवून झाली की कमीत कमी आपण 20 ते 30 मिनिटं मुरवत ठेवू. तीळ थंड झाल्यानंतर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. एक वाटी तिळासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर 1.25 वाटी गूळ ठेवू शकता. गूळ घेताना त्याचे खडे घ्यायचे नाहीत, तर तो चिरून घ्यायचा म्हणजे प्रमाणात व्यवस्थित बसतो. अर्धा चमचा वेलची पूड आणि हे सगळं साहित्य आपण मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक पावडर करायची नाहीये, तीळ फुटेपर्यंतच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता एका मोठ्या वाडग्यामध्ये काढून घेतलंय. काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या हाताने मोडून घेऊ. या सारणाचा एकदम मस्त खमंग वास येतोय. सारण तयार आहे, साईडला ठेवू आणि आता पोळ्या तयार करायला घेऊ. कणिक पण मस्त अशी भिजवून तयार आहे.
परत एकदा आपण मऊ करून घेतली की यामधून एक मध्यम आकाराचा उंडा मी काढून घेतलेला आहे. पिठाचा हात लावून त्याची एक वाटी तयार करून घ्यायची आणि यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. आणि ज्याप्रमाणे आपण मोदक बंद करतो त्याप्रमाणे आपल्याला हा गोळा भरून बंद करून घ्यायचा आहे. वरती जी एक्स्ट्रा कणिक आलेली असते ना ती पूर्णपणे काढून घ्यायची. घेतानाच कणकेचा गोळा हा जास्त घ्यायचा. त्यामध्ये मी अगदी भरपूर सारण भरलेलं आहे. जास्तीचं कणिक आपण काढून घेतलं की गोळा आपण पिठामध्ये डस्ट करून घेतोय. त्याच्यानंतर हलकासा दाब देऊन सारण आतलं पसरवून घ्यायचं. आता याची पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर करा, पण जास्त करू नका, नाहीतर पोळ्या वातड बनतात. पोळी लाटत असताना साईडला दाब न देता मध्ये दाब द्यायचा, म्हणजे आतलं जे सारण आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरतं. कडा जाड न ठेवता पातळच ठेवायच्या. पोळी माझी ते लाटून झालेली आहे. एका वेळेला एक दोनच पोळ्या लाटून त्या शेकवून घ्या आणि मग बाकीच्या लाटा. थोड्या वेळाने गुळाला पाणी सुटायला लागतं, त्यामुळे पोळ्या फाटतात, त्यामुळे एकदम लाटून ठेवू नका. पोळी लाटण्यासाठी तव्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्या आणि मग यावरती पोळी टाका. तव्याचं टेम्परेचर हे आपल्याला जास्त गरम नको आहे, त्यामुळे मध्यम ठेवायचं आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला ही पोळी भाजून शेकवून घ्यायची आहे. जर ही पोळी तुम्ही लगेच खाणार असाल तर शेकवताना तुम्ही साजूक तुपाचा वापर करा, पण मी इथे 6 ते 7 दिवस स्टोअर करून ठेवणार आहे, त्यासाठी तेलाचा वापर करते. तर असं दोन्ही बाजूनी आपल्याला तेल लावून सतत अल्टीपल्टी करून शेकवून घ्यायची आहे. शेकवत असताना तुम्ही शक्यतो काबेलताचा वापर करा, हाताचा वापर करू नका, कारण यामध्ये गूळ आहे आणि गूळ गरम झाला की त्याचा चटका खूप जास्त बसतो. दोन्ही बाजूनी अगदी खरपूस खमंग पोळी भाजून झालेली आहे आणि पोळी काढताना ती एका जाळीवरती काढा, म्हणजे पोळ्या गरम असतात, एकमेकांना चिकटत नाहीत. गॅस मोठा करून जर पोळी शेकवायला घेतली तर आपण यामध्ये गूळ घातलाय ना, त्यामुळे तो लवकर शिजतो, करपतो देखील, त्यामुळे पोळी फाटून बाहेर येतो. त्यामुळे मध्यम आचेवरती किंवा मध्यम ते कमी आचेवरती या पोळ्या आपल्याला शेकवून घ्याव्या लागतात. आणि आता याच पद्धतीने सगळ्या पोळ्या मी शेकवून घेणार आहे. पोळीला तूप लावून खावा, म्हणजे पोळीची चव आणखीन वाढते. बघा, यामध्ये सारण भरताना जास्त प्रमाणात भरायचं आणि लाटताना मध्ये जोर द्यायचा आणि पोळीच्या ज्या कडा आहेत त्या पातळच ठेवायच्या. तव्यावर पोळी टाकताना मध्यम आच ठेवा, नंतर गरज वाटली तर आच तुम्ही वाढवू शकता. दोन्ही बाजू नीट शेकल्या जातील याकडे लक्ष द्या, कच्चेपणा राहू देऊ नका.
या पोळ्या तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकता. 6 ते 7 दिवस अगदी आरामात टिकतात. लगेच खाणार असाल तर तूप वापरा आणि जर खूप दिवस तुम्हाला टिकवायचे असतील तर तेलाचा वापर करा. बघा किती खमंग खुसखुशीत पोळ्या झालेल्या आहेत आणि यामधलं सारण जे आहे ते सगळीकडे पसरलंय. तर मकर संक्रांती स्पेशल ही स्वादिष्ट तीळ आणि गुळाची पोळी पटकन करून बघा. व्हिडिओ सेव्ह करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात परत अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.